आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातली सुरक्षा व्यवस्था अधिक कडक करण्यासाठी पोलीस प्रशासन पूर्णपणे ॲक्शन मोडमध्ये आलं आहे. नवनियुक्त पोलीस आयुक्त राकेश ओला यांनी पदभार स्वीकारताच शहरातील संवेदनशील भागांचा प्रत्यक्ष पाहणी दौरा केला आहे. राजकमल चौक, चित्रा चौक यांसह महत्वाच्या ठिकाणी सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेण्यात आलाय. बघूया याबाबत सविस्तर. आगामी महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलीस प्रशासन सतर्क झालं आहे. नवनियुक्त पोलीस आयुक्त राकेश ओला यांनी पदभार स्वीकारल्यानंतर शहरातील प्रमुख आणि संवेदनशील भागांची प्रत्यक्ष पाहणी करण्यात आली आहे. राजकमल चौक, चित्रा चौक यांसह इतर महत्वाच्या परिसरात पोहोचून त्यांनी सुरक्षा बंदोबस्त, वाहतूक नियंत्रण आणि गर्दी व्यवस्थापनाची पाहणी केली आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था राखण्याकरिता अधिकाऱ्यांना स्पष्ट आणि कडक सूचना देण्यात आल्या. संवेदनशील ठिकाणी अतिरिक्त पोलीस बंदोबस्त, सातत्याने पेट्रोलिंग, वाहतूक सुरळीत ठेवणे आणि कोणतीही अनुचित घटना घडू नये याकरिता विशेष दक्षता घेण्याचे आदेश देण्यात आले. निवडणुकीदरम्यान कायदा व सुव्यवस्थेबाबत कोणतीही तडजोड केली जाणार नाही असा स्पष्ट इशाराही पोलीस आयुक्तांनी दिला आहे. या पाहणी दरम्यान डीसीपी श्याम घुगे, सिटी कोतवाली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ अधिकारी, कोतवाली नाका येथील अधिकारी तसेच मोठ्या संख्येने पोलीस अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. निवडणुका शांततापूर्ण, निर्भय आणि सुरक्षित वातावरणात पार पाडणे हीच पोलीस प्रशासनाची सर्वोच्च प्राथमिकता असल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शहरातील सुरक्षा व्यवस्थेबाबत पोलीस प्रशासन पूर्णपणे सज्ज आहे. नवनियुक्त पोलीस आयुक्त राकेश ओला यांच्या ॲक्शन मोडमुळे कायदा व सुव्यवस्थेत कोणतीही ढिलाई सहन केली जाणार नसल्याचं स्पष्ट झालं आहे.